ते आपल्याच शहराचे भूमिपुत्र आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्याचे कार्याध्यक्ष, या यात्रेचे संयोजक प्रवीण भाऊ सपकाळे, त्याचबरोबर या ठिकाणी या पत्रकार संघाची जी धुरा आहे, राज्यभरच्या पत्रकारांना एकजूट करण्यासाठी ज्यांनी राज्यभर प्रवास करून राज्यातल्या सगळ्या पत्रकारांना साथ देण्याचं काम ज्यांनी केलं ते या पत्रकार संघाचे राज्याचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझ्याबरोबर असलेले मराठवाडा विभागाचे अध्यक्ष वैभव स्वामी, फुलसुंदर, या सगळ्यांनी आम्ही आपलं मनपूर्वक या ठिकाणी करणी सेनेचं आभार व्यक्त करतो. प्रवीण सिंग पाटील यांचं मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी सुरुवातीला सामील झाले, त्यांनी स्वागत केलं आणि सातत्याने पत्रकारांबरोबर ही करणी सेना या ठिकाणी अनेक वर्षापासून काम करते आहे. सामाजिक संस्था आहे आणि सामाजिक संघटनेतनं पत्रकारांना समर्थन देणं, पत्रकारांच्या पत्रकारांच्या कामामध्ये सहभाग नोंदवणं हे करणी सेनेनं अनेक वर्षापासून या ठिकाणी त्यांचा प्रघात आहे. त्यांनी आता उल्लेख केला की जेव्हा महाडला आपत्ती आली होती त्या काळामध्ये पत्रकार संघ आणि करणी सेना यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी त्या ठिकाणी दोन तीन I C R धान्य पाठवलं होतं. आणि म्हणून ही करणी सेना सामाजिक संस्था सामाजिक कार्यामध्ये पत्रकारांसाठी सातत्याने पुढे आलेली आहे. म्हणून त्यांचं मी पाटील साहेबांचं सगळ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी राज्याचा प्रमुख म्हणून मी या ठिकाणी त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. पत्रकार संवाद यात्रा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दीक्षाभूमीपासून सुरुवात झालेली आहे. आणि याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे सुंदर घटना दिली, या घटनेने प्रत्येक माणसाला या ठिकाणी अधिकार दिला आणि त्याच अधिकारातनं जे सरकार मंत्रालयामध्ये बसलेलं आहे त्या सरकार समोर ही यात्रा आपल्या मागण्या घेऊन जाणार आहे. आणि म्हणून दीक्षाभूमी ते मंत्रालय हे जे अंतर आहे या अंतरामध्ये आम्ही समाजातल्या प्रत्येक घटकाची या ठिकाणी जशी करणी सेनेने पाठिंबा दिला त्याच पद्धतीने मी सांगितलं पाहिजे की ज्या दिवशी सुरुवात झाली अठ्ठावीस तारखेला त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या पन्नास सामाजिक संघटनांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी पत्रकारांच्या मागण्यांसाठी पाठिंबा दिला. पत्रकार ही व्यवस्था गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर अत्यंत सक्षम असणं आवश्यक आहे. यासाठी हा संवाद आहे. लोकशाहीमध्ये पत्रकारांची भूमिका अत्यंत महत्वाची आहे, वर्तमानपत्रांची भूमिका महत्वाची आहे. सामान्य माणसाचा आवाज जर व्यवस्थेपर्यंत जायचा असेल, सामान्य माणसाचा आवाज जर सरकारपर्यंत जायचा असेल, सामान्य माणसाला व्यवस्थेमध्ये जर न्याय आवश्यक असेल, कार्यकर्त्याला जर लोकांसमोर जायचं असेल, आपले विचार लोकांपर्यंत पोहोचायचे असतील तर त्याला पत्रकार आणि वर्तमानपत्र हे माध्यम आवश्यक आहे आणि म्हणून ज्या देशामध्ये माध्यम व्यवस्था अधिक सक्षम आहे त्या देशातली लोकशाही अधिक बळकट आहे. आणि म्हणून पत्रकारांचं संरक्षण, लोकशाहीचं रक्षण, पत्रकारांच्या न्याय मागण्यासाठी आणि लोकशाहीच्या बळकटीसाठी ही संवाद यात्रा आहे. ही संवाद यात्रा कोणाच्या विरोधात नाही, कोणाच्या समर्थनात नाही. ही संवाद यात्रा या समाजाचं उत्थान करण्यासाठी, समाजाचा जागृती करण्यासाठी ही संवाद यात्रा आहे. आणि म्हणून या संवाद यात्रेमध्ये समाजातल्या वेगवेगळ्या सामाजिक संघटना, वेगवेगळे घटक यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत आणि यातूनच सरकारसमोर अत्यंत व्यवस्थितपणे पत्रकारांच्या जे कोरोनानंतर निर्माण झालेल्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण ठेवणार आहेत. कोरोनानंतर सगळ्या क्षेत्राला जसा फटका बसला त्यात सर्वाधिक फटका वर्तमानपत्राने यामध्ये काम करणाऱ्या लोकांना बसला आणि त्या ज्या निर्माण झालेल्या विषय आहेत त्यातनं सरकार सगळ्या घटकांना न्याय देतं. तर पत्रकार हा सुद्धा एक घटक आहे, तो सुद्धा आवश्यक आहे, तो स्थानिक पातळीवर मजबूत असला पाहिजे. यासाठी सरकारने या घटकाकडे बघितलं पाहिजे. यासाठी हा संवाद आहे. हा संवाद आपला आपल्याशी आहे, संवाद समाजाशी आहे, समाजाच्या वेगवेगळ्या घटकाशी आहे. म्हणून ही संवाद यात्रा, लोकशाहीमध्ये संवाद ही अत्यंत मूलभूत प्रक्रिया आहे जी वैयक्तिक आणि सामाजिक पातळीवर परिवर्तन करते. सरकारच्या धोरणांचं, सरकारच्या मानसिकतेचं आणि व्यवस्थेच्या मानसिकतेचं आणि समाजाच्या मानसिकतेचं परिवर्तन करण्यासाठी ही संवाद यात्रा आहे. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी स्वागत केलं. या ठिकाणी ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष नवले पाटलांचं काम खूप चांगलं आहे आणि म्हणून त्यांनी ग्रामीणच्या भागामध्ये सुरुवात झाल्यानंतर त्यांनी जे स्वागताचं या ठिकाणी सुरुवात केली ती या शहरामध्ये पोहोचेपर्यंत सुरू आहे. मी आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो, पत्रकारांच्या या विषयामध्ये आपण जो सहभाग दिलेला आहे हा सहभाग खूप महत्त्वाचा आहे, पाठिंबा खूप महत्त्वाचा आहे. यातूनच या संवाद यात्रेची ताकद आणि शक्ती वाढणार आहे. आपण सर्वांनी जो समर्थन दिलं त्याबद्दल मी मनपूर्वक आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी करणी सेनेचे विशेष करून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. यात्रेमध्ये मी आपल्या शहराचे भूमिपुत्र आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्याचे कार्याध्यक्ष, या यात्रेचे संयोजक प्रवीण भाऊ सपकाळे, त्याचबरोबर या ठिकाणी या पत्रकार संघाची जी धुरा आहे, राज्यभरच्या पत्रकारांना एकजूट करण्यासाठी ज्यांनी राज्यभर प्रवास करून राज्यातल्या सगळ्या पत्रकारांना साथ देण्याचं काम ज्यांनी केलं ते या पत्रकार संघाचे राज्याचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले.